नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्याच्या चिराग नगरमध्ये. आपण पाहतोय की इथे जी पाईपलाईन फुटलेली आहे, हजारो लिटर पाणी हे दिवसभरात वाया गेलेलं आहे. आणि आपण पाहतो की उन्हाळ्यात हे साधारणपणे जे पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात ह्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं. संपूर्ण ठाणे शहरामध्ये पाणी टंचाई हा मोठा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहतोय की इथं चिराग नगरमध्ये इथे जेव्हा काम चालू होतं, JCBचं जेव्हा काम चालू होतं, कालपासून या लोकांचं काम सुरू आहे आणि काम सुरू असताना पाईपलाईन फुटली आणि हजारो लिटर हे पाणी कालपासून वाया जाते. तिथे जे रहिवासी राहणारे आहेत ह्या साईडला, तर त्या रहिवासींना 2 दिवसपासून पाणी नाही आहे असं त्या रहिवासींचं म्हणणं आहे. एक रहिवासी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल काका, पाणी वाया चालले एवढं आणि 2 दिवस झाले तिथले जे रहिवासी आहेत त्यांना पाणी प्यायला मिळत नाहीये, काय सांगाल?
पाणीच बंद झालेलं आहे इकडनं. या प्रेशरमुळं पुढं पाणी जात नाही. TMCच्या माणसांनी बघून गेलेत फक्त, त्यांचे अधिकारी अजून काय आलेले नाही इथं बघायला कोणी. साधारण हे सकाळपासून आजच्या दिवसामध्ये.
कधीपासून पाणी वाहतंय?
काल त्याही संध्याकाळी काम करून गेलं, त्याच्यानंतर पाणी काय आलं नव्हतं. आता सकाळी चालू झालं आणि आत्ता चालू झालं, पण आत्ता झाले 2-3 तासचं पाणीच वाहतोय सर्व. पुढच्या रहिवाशांना काय पाणी पोचत नाही इथे. इकडं काय कोणी दखल घेतलेली नाही अजून, काय अजून आले का अधिकारी कोणच नाही आले. साधारण त्यांची माणसं 2 उभे आहेत, पण ते काय अजून पाणी गेल्याशिवाय त्यांना काही पर्याय काही काम करता येत नाही.
आणि मोठ्या प्रमाणात ठाण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये पाणी टंचाई आता उन्हाळ्यामुळे भरपूर सामोरं जावं लागतं, त्याच्यामुळे एवढं पाणी वाया चाललंय आणि लोकांना पाणी मिळत नाहीये. मग याबद्दल तुम्ही म्हणता सकाळपासून पाणी जेव्हा वाहतंय मग हजारो लिटर पाणी वाया गेलं असेल, बरोबर?
लय हजारो लिटर गेले, लय पुष्कळ, म्हणजे 2-3 तास पाणी म्हणजे पूर्ण एरियाभर पाणी भरून पण झालं असतं, एवढं पाणी गेलं, अजून पुढे गेलं असतं पाणी. अजून पियाचं पाणी आहे, नळाचं पाईप JCBने काम करत होते, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांचं 2-3 ठिकाणी फोडलेलं आहे, फुटलेलं आहे पाणी.
आणि पियायचं आहे का पाणी?
ते अजून काय पाणी बंद नाही झालेलं आहे. पुढच्या लोकांना त्रास आहे, अडचण आहे, पण का तर त्याच्यामध्ये अधिकारीच नाही आले. पाण्याचं का पाईपलाईनचं काम पण नाही अजून चालू केलं त्याही काही.
आणि इथे एक महिला सुद्धा आहेत आपल्यासोबत. ताई, इथला रहिवासी आहात तुम्ही, पाणी एवढं वाया जात आहे,
पाणी तेच आता मी बाहेर पडले तेव्हा माहिती पडला मला, नाही तर मला पण माहिती नव्हतं आता.
पाणी 2 दिवस आलं नाही तुमच्याकडे,
हां, नव्हतं. मी 2 दिवस गावालाच होती, पण बाकीचे होते, पण नव्हतंच पाणी समज. त्याच्या म्हणजे 8 दिवस नाहीच आहे पाणी तसं बघायला गेलं तर. तरी पण बोलून बोलून
म्हणजे मोठ्या प्रमाणात ठाण्या शहरामध्ये पाणी टंचाईला सामोरे जावं लागतं आणि कुठेतरी त्या पाईपलाईन फुटल्या, हजारो लिटर पाणी वाया जाते.
मग तसंच होतो, तसंच होतो. आमच्या इकडनंच येत होतं पाणी, भास्ता डॅमवरूनच येतो <laughs> तो पाणी.
आणखी रहिवासी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, पाणी आता ते बंद झालेलं आहे आणि पाणी हजारो लिटर पाणी वाया गेलंय, काय सांगाल?
हा जो पाणीचा ठाणे शहरामध्ये एवढी टंचाई चालू असून एक JCBवाल्यांनी इथं केबलचं काम करताना त्यांनी ही जलवाहिनी फोडली आहे आणि त्याला कसं तरी दंडित करायला पाहिजे, कारण का एवढा पाणी लाखो लिटर पाणी वाया गेलं आहे. त्या हिशोबाने इकडचे लोकांना जो पाणी मिळणारा होता ते पाणी अजूनपर्यंत काही मिळालेलं नाही आहे. तर त्या हिशोबाने महापालिकेला मी सुद्धा फोन केलेला, पण कोणी उचललाच नाही प्रभाग समितीमध्ये. तर त्या हिशोबाने हा जो आहे ना महापालिकेने जरा दक्षता घ्यावी आणि हे लवकरात लवकर ह्याचं काम करून हे पाणीचं जलवाहिनीचं काम करून म्हणजे हे दुरुस्त करून परत नागरिकांना सहकार्य करून त्यांना हे सगळं व्यवस्थित करून केलं पाहिजे.
आता तात्पुरतं हे बंद केलं पाणी. आता आपण जशी बातमी केली तर तात्पुरता स्वरूपाचं पाणी आता बंद झालेलं आहे. दिवसभरापासून पाणी वाहत होतं तेव्हा काही कारवाई होती का?
नाही, दिवसभर तर पाणी नाही, पाणी इथं संध्याकाळी एक 2-3 तास येतो आणि सकाळी 2-3 तास येतो आहे. तर ही सकाळी आणि संध्याकाळी असे मध्यंतर पाणी बंद असतो, तर तेव्हा पाणी काय वाया गेलेलं नाही आहे. आता संध्याकाळी काहीतरी 4 वाजता पाणी चालू केलं तेव्हा तो वाया गेला पाणी.
धन्यवाद. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आपल्याला इथले जे रहिवासी आहेत त्यांनी आपल्याला संपर्क केला की इथले जे पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे आणि हजारो लाखो लिटर पाणी जो आहे तो वाया गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण लाईव्ह जेव्हा याचा कव्हरेज केल्यानंतर आता आपण पाहतोय की तात्काळ इथे जे कारवाई करण्यात आलेली आहे आणि लगेचच जे मेन सेंटर होतं त्या मेन सेंटरच्या इथनं जे आहे पाणी जे सप्लाय आहे पाण्याचा ते बंद करण्यात आलेलं आहे आणि आता कुठेतरी इथे जे आहे याची दुरुस्ती करण्यात येणार आहे आणि त्यामुळे इथे जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये जो पाण्याची नासाडी इथे आपल्याकडनं आपण थांबवली गेली आहे. आपण पाहतोय की हे 4-5 ठिकाणी आपल्याला होल पाहायला मिळतात. इथे एक होल आहे आणि इथे एक होल आहे आणि ह्या होलमुळे त्या पाणी आहे त्याच्यामधनं पाणी जे आहे ते वाया जात होतं आणि हा सगळ्यात मोठा होल इथे आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच्यामुळे जे हजारो लाखो लिटर आहे ते पाणी वाया गेलं. आपण जेव्हा इथे लाईव्ह डायरेक्ट कव्हरेज केल्यानंतर जो आहे इथलं पाणी सप्लाय थांबवण्यात आला आणि हजारो लिटर पाणी कुठेतरी जो नासाडी होती पाण्याची ते थांबवण्यात आली आणि त्याचबरोबर आता लवकरच ह्या पाण्या ही जी पाईपलाईन आहे त्याची जी कारवाई त्याच्यावर लवकरच करण्यात येईल. त्याची जी डागडूग जी आहे त्याचं जे तो तुटलेले जे ज्या ज्या ठिकाणे आहे त्याच्यावर लवकरच हे करण्यात येईल असं इथले जे कर्मचारी त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं की पाणी टंचाई हा खूप मोठा प्रश्न आता ठाण्यामध्ये सगळ्यांनाच या प्रश्नाला सामोरे जावं लागतं. त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची जर घटना होते तर त्यामुळे नक्कीच सगळे जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये एक असंतोष निर्माण होतो, कारण की अशा प्रकारच्या घटनांमुळे नागरिकांचं जे आहे पाणी त्यांना मिळणं ते 2 दिवस झाले की त्या साईडला जे लोकं राहतात त्यांना पाणी मिळत नाही आहे, कारण की ही पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.